शिटी मार व्यवस्थित. दे शिटी मार. हा हा, जाऊ द्या.
हो ठीक आहे बेटा. ट्रॅफिक इन्चार्ज झाले का तुम्ही? हो, मग चांगलं आहे.
थांब दोन मिनिटं. ए दे इकडे नमा पाठव. दे शिटी मार, शिटी मार. जाऊ दे पुढून, पुढून जाऊ द्या. दे तिकडनं, दे आण दे. शिटी मार. ते बघ गाड्या येतात तिकडनं. काढ काढ गाड्या काढ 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 काढ. होईन क्लिअर. ते बघ झाली क्लिअर. काढ काढ. ते बघ येत आहेत गाड्या, येऊ दे. तशी पण तिथं मोठी गाडी थांबली, ती हल्ली ना, ती हल्ली तर मी तुम्हाला काढतो, थांबा लगेच.
हा ना, ती हल्ल्याशिवाय होणार नाही का?
काढ इकडे.
एवढी तोंडात नको घालू बाळा.